ठिकाणी जे ब्रीद वाक्य लिहिलं आहे, गावाचा असा विकास व्हावा, जन्मलेले प्रत्येक मूल अंगणवाडीत यावा. परंतु त्यासाठी जी अ, अंगणवाडीची इमारत आहे ती इमारत सुसज्ज अशी असायला हवी.
आज ही अंगणवाडी बघा, ही एक अंगणवाडी, एक बौद्ध जवळची एक अंगणवाडी, एक माळोदे गल्लीची अंगणवाडी, तिकडे भाड्यानं रूम घेऊन ह्या ह्या अंगणवाडी भरत आहे.
गंगापूर तालुक्यातील राजकीय सत्ता केंद्र असलेल्या लासूर स्टेशन येथील अंगणवाड्यांना गेल्या दीड वर्षापासून गळती लागली असून तीन अंगणवाड्या भाड्याच्या खोलीत गेल्या दीड वर्षापासून भरत असल्याचे विदारक चित्र समोर येत आहे. मात्र अजूनही तिन्ही अंगणवाड्यांच्या खोल्या दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे शिक्षणाचा पाया असलेल्या अंगणवाड्यांना गळती लागल्याने बालगोपाळ यांचे शिक्षण अधुरे राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान वॉर्ड क्रमांक पाचमधील अंगणवाडी क्रमांक एक, माळवदे गल्लीतील अंगणवाडी व अशोक कॉलनी बौद्ध विहार समोरील अंगणवाडी अशा या तीन अंगणवाड्याच्या इमारती मोडकळीस आल्या असून त्या तळीरामाच्या अड्ड्या बनलेल्या आहेत. या तिन्ही अंगणवाड्यातील बालके गेल्या दीड वर्षापासून भाड्याने घेतलेल्या खोलीत एकत्र बसून शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. हे गावाचे दुर्दैव आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेचे शालेय समिती अध्यक्ष फिरोज मंसुरी यांनी याबाबत खेद व्यक्त केला असून लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी करून हक्काच्या जागेत बालकांना पायाभूत शिक्षण सुविधा देण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.
मी शालेय समिती अध्यक्ष आहे आणि ही अंगणवाडीची दुरवस्था अशी इतकी बिकट झालेली आहे तर तुम्ही बघू शकता का आतमध्ये गेलेले पुरे महापुरुषाचे फोटो आहे, त्याच्यामध्ये किचन रूम आहे. आज अनेक व्यवस्था इतकी खराब झालेली आहे, त्यामध्ये ह्या प्रशासक याकडे काही लक्ष देत नाही.
मग आता सध्या जे अंगणवाडी भरते ते कुठं भरते?
आज ही अंगणवाडी बघा, ही एक अंगणवाडी, एक बौद्ध जवळची एक अंगणवाडी, एक माळोदे गल्लीची अंगणवाडी, तिकडे भाड्यानं रूम घेऊन ह्या ह्या अंगणवाडी भरत आहे.
एकूण अंगणवाड्या किती आहे इथं?
आता इथले जवळ आसपास तीन अंगणवाडी आहे.
मग ते तिन्ही एकाच रूममध्ये भरताय का सध्या?
हा, सध्या एकाच रूममध्ये भरते आणि ती बी भाड्यानं आहे.
तुम्ही शालेय समितीचे अध्यक्ष म्हणून या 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 बाबतीत कोणाला च- तक्रार किंवा चौकशी केली होती का?
नाही, मला ते आज त्यांनी मला आज सांगितलं मला का या अशी अशी दुरवस्था आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. हे ऐकत नाही. वारंवार आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, फोटो सारं दिलेलं आहे म्हणे त्यांनी. आम्ही म्हणजे तक्रार केलेली आहे, मगर ते कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. मग त्यांनी आपल्याकडे आले, मग आज आपण त्याची पाहणी केली, शूटिंग बी घेतली मी आज त्याची.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी काही लवकरच्या लवकर तयार करून द्या त्यांनी.
मी गुलाब वाघ. आज आपण आहोत गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील जिल्हा परिषद शाळेमधील अंगणवाडीमध्ये. आपण पाहू शकतो की या ठिकाणी ही जी अंगणवाडी आहे ही गेल्या सात ते आठ महिन्यापासून बंद आहे. ह्या ठिकाणी जे ब्रीद वाक्य लिहिलं आहे, गावाचा असा विकास व्हावा, जन्मलेले प्रत्येक मूल अंगणवाडीत यावा. परंतु त्यासाठी जी अ, अंगणवाडीची इमारत आहे ती इमारत सुसज्ज अशी असायला हवी, प्रत्येक मुलं अंगणवाडीत यायला. मात्र शासन स्तरावर आपण पाहू शकतो की ही अंगणवाडी पूर्णपणे पाण्याने गळत असून या ठिकाणी ज्या इतर वार्ड नंबर पाचमधल्या तीन अंगणवाड्या आहेत त्या तिन्ही अंग- अंगणवाडीची परिस्थिती अशी बिकट झाली आहे आणि प्रत्येक बांधकाम हे मोडकळीस येऊन पडण्याच्या अवस्थेत आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने या तिन्ही अंगणवाड्या एक रूम भाड्याने घेऊन त्या ठिकाणी अंगणवाड्या भरत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या अंगणवाडीचे काम करण्याची मागणी नागरिक करत आहे.